घेतलं का नाही परत माझं नाव तू? माझं नाव घेतल्याशिवाय तुला आणच गोड लागाना असं झालंय, बरोबर आहे का नाही? आता माहेरला तू तुझं तुझ्या कामांती तू माहेरला येते. मी कुठल्या टायमाला तुला फोर्स केला की काय बी कर पण तू माहेरला ये, काय बी कर पण तू माझ्या माहेरला ये म्हणून? कधी मी तुला असं बळजबरी करून बोलावलेलं आहे माहेरला? उगं बोलायचं म्हणून काही पण बोलती तू. तुझ्या पद्धतीनं तुझं ज्यावेळेस काम असतं त्यावेळेस तू माहेरला येतीच. आणि मीच गेल्यावर नुसती, म्हणजे मी जर माहेरला गेली, म्हणजे माझं जर काय काम असेल, मी जर माहेरला गेली तर ते तुला काय वाटतं माहिती आहे का, मोकळ्या थाज्यामध्ये करायला गेली. अरे मी जाऊ दे ना, कशाला पण जाऊ दे, मी माझं माहेर आहे, मी जाणार. तुझं माहेर आहे, तुला यायचं का नाही यायचं ही प्रश्न तुझा आला, तो माझा नाही प्रश्न. माझा प्रश्न मला जायचं का नाही ही माझा प्रश्न आला, तुला यायचं का नाही हा प्रश्न तुझा आला. काय आणि मी लापाटच आहे आणि मी बिनलाजीच आहे आणि किती जरी काय झालं तर मी तिथं लाळ घोटत जाणारच, ही जी तू बोलते ना, तर हो मी माझं माहेर आहे, मी जाणार. माझं बी आहे आणि तुझं बी नाही. मी तुला अजून बी सांगते, तुला यायचं का नाही यायचं हा प्रश्न तुझा आला, मला जायचं का नाही जायचं ही प्रश्न माझा आला. मी बी माझ्या कामांती जाऊ शकते, माझी आई आहे तिथं बापाच्या माघारी, बाप तर नाही पण आय आहे, जवळ माझी आय आहे तवर मी माझ्या माहेरला जाणार. आता आईच्या माघारी मला जायचं माहेरला का नाही जायचं तो प्रश्न माझा आला. की ज्या टायमाला माझी माझ्या आईच्या माघारी आहे ना, माझी आई म्हणजे ते सगळ्यांचीच आहे, आपल्या चौघांची पण आहे, काय ते माझ्या एकटीचीच आहे नाही. पण मी मला जे सारखं जे तू म्हणते ना, हे किती काय झालं तरी माहेरला जाते माहेरला जाते, तर मी माहेरला जाते, तुला कशाचं दुःख पडतंय? माहेरला कोण जातं? मी जाते, बरोबर आहे का नाही? मग तुझ्या का उराला सुरी लागून घेती, तुझ्या का उराला वाळू लागती, मला हेच काय कळायला झालंय. मी जाऊ दे ना बाई, मी जाती राहती येती, परत अजून म्हणती सगळ्या ह्याला गोड बोलती त्याला गोड लागती, मग गोड बोलती, मग कुणाबरोबर भांडणं करत बसू का मी आता? मला ज्याच्याबरोबर बोलायचं आहे मी त्याच्याबरोबर बोलती, ज्याच्याबरोबर मला नाही एखाद्याचं पटत मी त्यांच्याबरोबर बोलत नाही. पण ती तुझ्या भेज्यात तुझ्या मेंदूत बसा नाही ना, ती तुझं येऊन जाऊन एकच आहे. ती माहेरला जाती, ती लाळ घोटत जाती, तिला लाजच नाही, तिला हीच झालं तिला तीच झालं, नाही मला लाज, जाती मी लाळ घोटत. इथून मागं पण जात होती, इथून पुढं बी जाणार, जवळ माझी आहे तवर मी जाणार.
आणि जी कुणी मला माहेरला यायला अडवल किंवा कुणी मला काय बोलल ना त्याला सामोरं जायला मी तयार आहे. कुणाला काय बोलायचं कुणाला काय नाही बोलायचं नाही मला चांगल्या पद्धतीने येतं बोलायला. पण मी काय म्हणते, चला जाऊ द्या, कुठं काय बोलत बसायचं आहे कुणाला, त्यामुळे मी काय सहसा जास्त बोलायचा प्रयत्न करत नाही. पण तुझं प्रत्येक व्हिडिओमधून प्रत्येक तुझ्या बोलण्यातून एकच की ती सगळ्याला धरून चालती, ती ह्याला बी दुखवत नाही, त्याला बी बोल दुखवत नाही, ह्याला बी गोड बोलती, त्याला बी गोड गोड बोलती आणि तिला माहेर काय सुटत नाही आणि ती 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 माहेरला जाती आणि मला पण बोलवून घेती आणि बेइज्जत व्हायला होती. कधी मी तुला बोलवून घेतलं गं बाई माहेरला? कधी मी बोलवून घेतले? आता ह्याच्या पाठीमागचं एक दोन तीन वर्षापूर्वीचं किंवा दोन वर्षापूर्वीचं ही दी विषय सोडून पण मी हल्ली कधी मी तुला बोलावले की तू माहेरला ये, म्हणजे मी चालली आणि तू पण माहेरला ये म्हणून कधी मी तुला बोलावले ग? तू तुझं काम असते ते तुझ्या काम आणती तीच. तुझं कसं झालंय माहिती आहे का, म्हणजे असं लोकांना दाखवून द्यायचं की मी काय माहेरला जात नाही, मला काय माहेरला जायची काहीच गरज नाही, मी माझं घर आणि माझं लेकरं बाळं, माझा नवरा आणि माझा परपंचा, मला काय माहेरचं काय घेणं देणं नाही, मला काय माहेरला जायचं नाही, असं तू दाखवून देण्याचा प्रयत्न करतेस. पण तू स्वतःहून तुझ्या मनाने तू आलेली असते, तिथं काय कुणी तुला कुणी मी तर नसतं बोलावलेलं काय. आणि तू जर वेळेस ही जी माझ्या बिनाकामाचं तुझी माझ्यावर आरोप लावत असते ना की ही बोलावती ही बोलावती, ही माझा काहीही संबंध नाही तुला बोलवायचा. तुला यायचं का नाही यायचं ही प्रश्न तुझा आला, मला जायचं का नाही जायचं ही प्रश्न माझा आला, कळलं का? त्यामुळं आहे ना मी तुला सांगते, आणि बोलायचं तर तुला काहीच नाही, फक्त एवढंच की अहो चुकून आप माझ्याकडून जर काय एखादा शब्द चुकला किंवा मी जर काय बोलले ना मग लगेच तुला त्याचा राग येतो, मग लगेच म्हणणार की मला अशी म्हणती, मला तशी म्हणती, मला ही करती, मला ती करती, ही बोलायची पद्धत झाली का, असं झालं तसं झालं. आणि तू बोललेलं सगळं चालतं, तुझी बुद्धी आहे ती फक्त मी गप ऐकून घ्यायचं, मी गप ऐकून घ्यायचं. आणि मी अजून एकदा सांगते, मी माहेरला जात होती, मी माहेरला इथून पुढे बी जाणार. आणि मी एवढं सांगते, जवळ माझी आई आहे तवर मी तिच्यासाठी जाणार, मी राहणार, माझ्या मनाला वाटेल तेवढं मी माझ्या आईपाशी राहणार. मला काय कुणाची हे आहे का, बळजुबरी आहे का की कुणाच्या म्हणण्यानुसार मी चालायला? नाही, मला चालायचं माझं माझं मी बघन ना काय करायचं काय नाही ते. उघड डोकं हलवायची कामं करायची बिना कामाची. एकतर मी टाळाटाळ करते, जाऊ द्या मुरबे नको बोलायला, आणि जास्त बोलल्यानंतर ना काय होतं, आपलं तोंड दिसतं, म्हणून शांत आहे मी. पण प्रत्येक व्हिडिओमधून प्रत्येक ह्याच्यामधून हायच मला काहीतरी बोललेली, हायच मला काहीतरी बोललेली.
तू बोलती म्हणून मला बोलायचं येते तुला. तू जर नाही बोलली तर माझं काही संबंध नाही येत बोलायचं तुला, कळलं का? आणि येऊन जाऊन ती माहेर आणि माहेर, माहेरला जाती माहेरला जाती आणि अजून बी ती जाणार. हो जाणार मी, ज्या टायमाला मला जायचं आहे त्या टायमाला मी जाणार, ज्या टायमाला मला नाही जायचं त्या टायमाला मी नाही जाणार. किती वेळा तुला सांगू, तुझ्या डोक्यातच ह्या गोष्टी बसा नाही ते. तुझं बी डोकं गरम करून घेते न माझं डोकं गरम करते. आणि जी कालचं जी कोल आलेले आहेत का नाही त्यांना भिवून मी माझं माहेर सोडणार नाही, तुझ्या माहि माहितीसाठी सांगते. काय मी कालच्या कॉल्यांना भेट नाही. माझ्या आईबापाने मला जन्म दिलेला आहे, माझ्या आईबापाचं ती दार आहे. जवळ माझी आईबाप आहे ती तवर तिथं माझा म्हणजे तुझा झालं माझा झालं माहेरावरती हक्क आहे. पुढचं भावांच्या राज्यामध्ये भावांचं ज्या टायमाला राज्य येईल आईबापाच्या माघारी त्या टायमाला तो प्रश्न आपला आला की आपल्याला त्यांच्या दारात जायचं का नाही जायचं, त्यावेळेसची गोष्ट वेगळी. पण जवळ आय हाय तवर मी जाणार, कळलं? तुला यायचं का नाही यायचं हा प्रश्न तुझा आला, तो माझा प्रश्न नाही. मला जायचं का नाही जायचं ही प्रश्न माझा आला. आणि कुशालाच म्हणते की ही बी जाती माहेरला आणि मला पण बोलवून घेती आणि ती आहे बिनलाजी. मला पण कधी मी तुला बोलवून घेतलंय? उगाच तुझ्या अंगावर काय भूतबीत बोलतंय का? काय बोलतंय का तुला? काय भूतबीत लागलंय का भूतबीत बोलतंय तेव्हा तू उगाच आपलं काय बी बराळतंय काय बी बराळतंय. कधी तुला बोलवून घेतलं का मी? ज्या टायमाला तुझं काम आहे तेव्हा त्या कामाने तू येते तुझ्या तू हां उलटी तू ती तू येते आणि उलट उलट अजून मला बी मला बी फोन करते की असं असं आहे चल की जाऊ ये. आता मध्ये ज्या तुझ्या कामाने तू आली होती त्या कामाने मला बी बोलावलं, गेलो दोघी. त्याच त्या बायाची डिलिव्हरी आली होती, ती बाई ती बाई आता फडफड उड उड्या मारायला लागलेली बाई, त्या बाईची डिलिव्हरी आली होती, त्या डिलिव्हरीसाठी जायचंच होतं कारण की त्यांची इच्छा होती मी यावी म्हणून. भले तिथं एक दिवस कराय ना, पण शेवटी ते सापावाने अशी उलटी पलटी व्हायची ती झाली ती झालीच, त्यात काही वादच नाही.
काय डोक्याला असं नेता काय बिना कामाचं. तर जाऊ दे. हे शिवलाय आपला ब्लाऊज मी आता. सासूबाईंना आणलेली पैठणी साडी, दिवाळीला आणलेली होती पैठणी साडी. ते अजून ब्लाऊज त्याचा शिवायचा राहिला होता, त्यांनी पण काही कुठे टाकला नव्हता शिवायला. तर ह्याचं जरा अस्तर हे आणलं आणि ब्लाऊज कटिंग करून ब्लाऊज शिवला मस्तपैकी असा. आता संक्रांती दिवाळीला तर काय घातली नाही त्यांनी, तर संक्रांतीला घालते म्हणलं. शिवावा ब्लाऊज म्हणून हे ब्लाऊज शिवला तर एकदम मस्त असा. कसं काय शिवलाय, शिवलाय का नाही एकच नंबर. तर मी ह्याला लेन्स पण टाकलेले आहे पाठीमागं, अशीच मोरपंखी कलरची, साधं सिंपल ब्लाऊज घातल्यावर एकच नंबर वाटणार आहे. पण.